Mahad नगर परिषदेच्या निवडणुकीदरम्यान झालेल्या राड्या प्रकरणी मंत्री भरत गोगावले यांचे पुत्र अखेर पोलिसांना शरण आलेत. आता विकास गोगावले यांना पोलीस न्यायालयामध्ये हजर करतील. विकास गोगावले यांना आत्मसमर्पण करण्याचे मुंबई हायकोर्टानं आदेश दिले होते, त्यामुळे विकास गोगावले हजर राहतील अशी माहिती त्यांच्या वकिलांनी दिली. दोन डिसेंबरला महाड नगरपालिकेच्या नगर परिषदेच्या मतदानावेळी राष्ट्रवादी आणि शिवसेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये मारामारी झाली होती. याच प्रकरणी भरत गोगावले यांचे पुत्र विकास आणि पुतण्या महेश गोगावले यांच्यावरती गुन्हा दाखल केला होता. तेव्हापासून हे दोघे फरार होते. अखेर न्यायालयाच्या दणक्यानंतर विकास गोगावले पोलिसांना शरण आलेत. दैनिक पुढारीचे प्रतिनिधी श्रीकृष्ण बाळ आपल्याला या संदर्भातील अधिकची माहिती देतील. श्रीकृष्णजी, मंत्री भरत गोगावले यांचे पुत्र विकास गोगावले अखेर पोलिसांना शरण आलेत. पुढची कोर्टाची कार्यवाही कशी असेल?
नमस्कार. दोन डिसेंबर रोजी झालेल्या महाड नगर परिषदेच्या मतदानादरम्यानच्या कार्यक्रमामध्ये राष्ट्रवादी व शिवसेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये झालेल्या हाणामारीनंतर काल उच्च न्यायालयाने दिलेल्या गंभीर ताशेऱ्याअंती आज सकाळी विकास गोगावले व त्यांचे सहकारी महाड शहर पोलीस ठाण्यात हजर झाले.
हम्म
त्यांना पोलीस ठाण्यातून आता माणगाव कोर्टामध्ये नेल्याची माहिती प्राप्त झाली आहे. या संदर्भातील हा
बरं, पण बोला बोला.
या संदर्भात राष्ट्रवादी काँग्रेसच्या पण संबंधितांकडून आज दिवसभरात महाड शहर पोलीस ठाण्यात हजर होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे.
बरं
राष्ट्रवादीच्या सूत्रांकडून या संदर्भातील माहिती मिळाली. शिवसेनेच्या सर्व नऊ लोकांना विकास गोगावले त्यांचे सहकाऱ्यांसह आता पोलीस स्टेशनच्या गाडीतून माणगावकडे रवाना करण्यात आले आहे.
बरं बरं पण आता विकास गोगावले यांच्याबरोबर महेश गोगावले जे मंत्री गोगावले यांचे पुतणे आहेत त्यांच्या संदर्भात काही अपडेट आहे का?
सगळी त्यांच्या बरोबर जी नऊ लोकांचे आरोप दाखल केले होते त्या सगळ्यांचे समावेश त्यांच्यामध्ये आहे आणि त्यांना आता पोलीस स्टेशनच्या गाडीतून पोलीस गाडीतून त्यांना तिकडे शिफ्ट करण्यात आलेलं आहे.
बरं, धन्यवाद श्रीकृष्णजी, तुम्ही आपल्याशी संवाद साधला आणि अधिकृत माहिती दिली त्यासाठी. तर मंत्री भरत गोगावले यांचे पुत्र अखेर पोलिसांना शरण आलेले आहेत. दोन डिसेंबरला महाड नगर परिषदेच्या निवडणुकीदरम्यान हा सगळा राडा झाला आणि या राड्यानंतर ते गायब होते, not reachable होते, पोलिसांना त्यांचा मागोवा लागत नव्हता. मात्र असं असलं तर तरी देखील मुंबई हायकोर्टानं महाड पोलिसांच्या कामगिरीवरती नाराजी व्यक्त केली. त्याचबरोबर हा जो सगळा तपास सुरू होता त्यावर देखील ताशेरे ओढले आणि अखेर हायकोर्टाच्या आदेशानंतर विकास गोगावले हे पोलिसांना शरण आलेले आहेत. मंत्री भरत गोगावले यांचे पुत्र अखेर पोलिसांना शरण आलेले आहेत. प्रचंड मोठा राडा झाला होता महाड नगर परिषदेच्या निवडणुकीदरम्यान. मंत्री भरत गोगावले यांचे पुत्र विकास गोगावले हे पोलिसांना शरण आलेले आहेत.
आणि याच सगळ्या घटनेसंदर्भात हायकोर्टानं ताशेरे ओढले होते की गुन्हा करून मंत्र्यांची मुलं मोकाट फिरत असतात, ते फरार होतात, पण पोलिसांना त्यांचा शोध घेता येत नाही. खरं तर प्रतिज्ञापत्र सादर करण्याची वेळच यायला हवी नाही असं देखील मुंबई हायकोर्टानं म्हटलं होतं. यानंतर एक महत्त्वाची बातमी, कारण विकास गोगावलेंची चर्चा सुरू आहे, मग राष्ट्रवादीच्या इतर आरोपींचं काय असा सवाल उपस्थित केला आहे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख प्रमोद घोसाळकर यांनी. विकास गोगावले यांच्या आडून मंत्री भरत गोगावले लक्ष्य केले जात आहेत असा देखील त्यांनी दावा केलाय. विकास गोगावले आणि शिवसैनिकांनी वाद केलाच नाही असं देखील प्रमोद घोसाळकर म्हणतायत.
माझी मीडियाच्या सर्व लोकांना विनंती अशी आहे की दोन्ही बाजू पडताळून पहा. फक्त विकास गोगावले नाव न घेताना राष्ट्रवादीचे अनेक लोक गेले दिवस फरार आहेत, ते सुद्धा आहेत. परंतु या ठिकाणी मी सांगेन, खोपोलीचे त्या ठिकाणी भानगड झाली, त्या ठिकाणी आज सुधाकर खारे सुद्धा फरार आहेत आणि ते दाखवतात मी मुंबईला होतो, इकडे होतो, तिकडे होतो. अशा प्रकारचं या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शिवसेनेला बदनाम करण्याचा प्रयत्न जास्तीत जास्त करत आहेत आणि केवळ भरत गोगावलेंचं रायगड जिल्ह्यामध्ये वा वा वाढणारं प्रस्थ हे त्यांना कुठे खूपच असल्यामुळे ही अत्यंत चुकीची प्रक्रिया आहे. माझी मीडियाला आणि प्रिंट मीडियाला सर्वांना विनंती अशी आहे की दोन्ही बाजू पडताळून सत्य काय ते बाहेर येऊ द्या.
तर आज मंत्री भरत गोगावले यांचे पुत्र अखेर पोलिसांना शरण आलेले आहेत. विकास गोगावले पोलिसांना शरण आलेत आणि आता त्यांना कोर्टात नेलं जात आहे. पुढची सुनावणी कोर्टात पार पडेल. याच संदर्भात अधिकचे अपडेट घेऊया. आपले प्रतिनिधी नंदकिशोर गावडे आपल्या बरोबर जोडले गेलेले आहेत. नंदकिशोर, एकूणच पुढची कार्यवाही कशी असेल?
नक्कीच, खरं तर महाड नगर पंचायतीच्या निवडणुकीदरम्यान हा संपूर्ण जो राडा झालेला होता तेव्हापासून खरं तर हे संपूर्ण चौघे सुद्धा जे आरोपी होते ते खरं तर फरार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत होतं. वारंवार न्यायालयाने याबाबत खरं तर नाराजी व्यक्त केलेली होती. काल सुद्धा ज्यावेळेला प्रकरण बोर्डवरती होतं त्यावेळेला सुद्धा खरं तर खडे बोल जे आहेत ते राज्य शासनाला सुनावलेले आपल्याला पाहायला मिळत होते. त्यावेळी मंत्री गोगावले यांनी सुद्धा म्हटलेलं होतं की ते जे म्हणजे आपले आपला मुलगा जो आहे तो माझ्या संपर्कात आहे, तो फरार नाही. या गोष्टीचा आणि या वाक्याचा आधार घेत खरं तर मंत्री गोगावले असू दे किंवा मुख्यमंत्र्यांवरती जे ताशेरे आहेत ते कोर्टाने ओढलेले आपल्याला पाहायला मिळत होते. आणि काल पाच वाजेपर्यंत शरणागती पत्करा किंवा या संदर्भात अधिक अधिकृत प्रतिज्ञापत्र जे आहे ते सादर करा अशा पद्धतीचे जे आदेश आहेत ते कोर्टाने दिलेले आपल्याला पाहायला मिळत होते. आणि त्याच अनुषंगाने पुन्हा पाच वाजता जे आहेत ते वकिलांनी खरं तर स्पष्टीकरण दिलेलं होतं की मंत्री गोगावलेंचा आणि त्यांच्या मुलाचा संपर्क झालेला आहे, ते आज अकरा पर्यंत खरं तर शरणागती पत्करतील. आणि त्याचनुसार आता थोड्याच वेळापूर्वी जे आरोपी आहेत आणि जे मंत्री गोगावलेंचा जो मुलगा आहे आणि त्यांचे जे सह आरोपी आहेत त्यांनी शरणागती जी आहे ती पत्करलेली आपल्याला पाहायला मिळते. सध्या बोर्डवरती हे प्रकरण आहे, थोड्याच वेळात या संपूर्ण गोष्टीला पुन्हा एकदा सुनावणी होईल, संपूर्ण जे मॅटर आहे ते खरं तर समोर येईल. मात्र जे शरणागती पत्करण्याचे जे आदेश होते ते सध्या कोर्टाने दिलेले होते आणि त्या पद्धतीने जे शरणागती जे आहे ते चौघांनी सुद्धा स्वीकारलेले आपल्याला पाहायला मिळते.
बरं, धन्यवाद नंदकिशोर तुम्ही दिलेल्या सविस्तर अपडेटसाठी. या संदर्भात कोर्टात काय सुनावणी पार पडते, कोर्ट काय निर्णय देतं याचे देखील अपडेट आम्ही तुमच्याकडून घेणारच आहोत.